बातमी विरारमधून. नारंगी परिसरातील रमाबाई अपार्टमेंटचा मागचा भाग मध्यरात्री कोसळला. दुर्घटनेत 5 जणांचा मृत्यू तर 9 जण जखमी. घटनास्थळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांनी पाहणी केली आहे. एनडीआरएफ, अग्निशमन दल आणि पोलीस दल युद्ध पातळीवर मदत व बचाव कार्य सुरूच आहे. आतापर्यंत 14 जणांना बाहेर काढण्यात आलंय. मृतांमध्ये लक्ष्मण सिंग, आरोही ओंकार जोविल आणि एका वर्षाच्या चिमुकलीचा समावेश आहे. तर जखमींमध्ये शिंदे, कदम, परमार, सिंग आदींचा समावेश. मलब्याखाली अजूनही काही लोक अडकले असण्याची शक्यता आहे. शेजारील 4 मजली इमारत आणि आजूबाजूच्या चाळी रिकाम्या केल्या आहेत. प्रभावितांना तात्पुरते निवारा शिबिर आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. विरारमधील या दुर्घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरूच आहे.
पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे 12 फ्लॅट्स होते. त्या 12 फ्लॅट्स पैकी आता वरच्या लेवलवरनं आपण एनडीआरएफच्या मदतीने रात्री जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत 11 लोक आपल्याला सापडले. दोन लोक जे आहे ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही. बाकी जे 9 लोक आहेत त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे त्याची पण आपण आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एनडीआरएफचे टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती?